धावत्या पुष्पक एक्सप्रेसच्या बोगीला आग लागल्याची अफवा पसरली आणि लोकांनी गाडीतून उड्या मारल्या. पण त्याचवेळी समोरून आलेल्या कर्नाटक एक्सप्रेसनं प्रवाशांना चिरडलं. अत्यंत भयानक अशी ही घटना जळगावात घडली आहे. ज्यावेळी ही दुर्घटना घडली त्यावेळीचा व्हिडिओ समोर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार आज संध्याकाळी साडेचार वाजेच्या सुमारास पाचोरा रेल्वे स्थानकाच्या जवळ ही घटना घडली आहे. पुष्पक एक्सप्रेस ही लखनौवरून मुंबईच्या दिशेने येत होती. परधारे गावाजवळ पोहोचली असता एका बोगीतून चाकाखालून धूर येत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे आग लागली अशी अफवा पसरली. त्यामुळे लोकांना रेल्वे रुळावर उड्या मारल्या. पण त्याचवेळी बंगळुरू एक्सप्रेस सुसाट वेगात आली. त्यामुळे काही प्रवासी हे रेल्वेखाली सापडले. त्यामुळे काही प्रवाशांचं शिर धडावेगळं झालं, तर काही जणांचे दोन तुकडे झाले. काही जणांनी पुलावरून खाली उड्या मारल्या. दरम्यान जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिलेल्या माहितीनुसार रेल्वे विभागाकडून माहिती मिळाली आहे. पाचोरा रेल्वे स्थानकापासून जवळ ही घटना घडली. पुष्कर एक्सप्रेस जागेवर उभी होती. बोगीतून काही प्रवाशांनी उड्या मारल्या. यात सात ते आठ जण जखमी झाले, तर काही जणांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना चार वाजून वीस मिनिटांच्या सुमारास घडली. घटनास्थळी आठ रुग्णवाहिका रवाना झाल्या. घटनास्थळी एक रुग्णवाहिका हजर आहे. जखमींना तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल केलं जात आहे.